मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यातील आडवली ह्या रेल्वे स्टेशनजवळ आजची आपली ही एक सुंदर अशी बाग आपण पाहणार आहोत. पावणे चार एकरची असणारी आजची आपली बाग तुम्हाला नक्कीच आवडेल. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. konkanighar या चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्रॉपर्टीज घरबसल्या सहजरित्या आपल्या चॅनलवर पाहता येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या नवीन कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आज आपण आलो आहोत आडवली ह्या रेल्वे स्टेशनजवळ. तुम्ही समोर पाहता ते आडवली रेल्वे स्टेशन आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला हा आपला प्लॉट आहे. बाय रोड आपण फक्त पाचशे मीटरच्या ते सातशे मीटरच्या अंतरावरती आपण या रेल्वे स्टेशनच्या या ठिकाणी आपण सहजरित्या पोहोचतो. तर मित्रांनो, पूर्ण डांबरी रस्त्याला लागून असणारी आजची आपली ही काजूबाग, यामध्ये तुम्हाला तीनशे काजूची झाडं तर तुम्हाला किरकोळ एक पाच ते सहा आंब्याची झाडं या ठिकाणी मिळणार आहेत. व्हरायटीमध्ये असणारे हे आंबा झाड, तसेच यामध्ये जे काजू लावले आहेत ते पूर्ण वेंगुर्ला चार व वेंगुर्ला सात या जातीचे या ठिकाणी हे काजू लागवड केली आहे. भरपूर उत्पन्न देणारी आजची आपली ही काजूबाग आहे. ही पूर्ण माती प्लॉटमध्ये असणारी आजची आपली ही काजूबाग आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉटपासून काही मीटरच्या अंतरावर म्हणजेच एक पन्नास ते शंभर मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी आपल्याला बारमाही वाहणारी नदी मिळते. त्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये जर विहीर किंवा बोरवेल केल्यास तुम्हाला भरपूर पाणी या ठिकाणी मिळणार आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये थ्री फेज लाईन कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. पूर्ण तयार आणि तसेच पूर्ण नियोजित या ठिकाणी ही बागेची लागवड तुम्हाला पाहायला मिळते. तुम्ही पाहिलात तर आडवी लाईन पाहिलात किंवा उभी लाईन जरी पाहिलात झाडांची तरी ती तुम्हाला एका लाईनमध्ये या काजूची लागवड या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या प्लॉटमध्ये जी काजूची लागवड केली आहे त्यांचं साधारण वय जर आपण लक्षात घेतलं तर या काजूचं वय तुम्हाला एक आठ ते दहा वर्षाचे या काजू या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच पूर्ण तरुण वयोगटातल्या आजच्या आपल्या ह्या काजू आहेत, त्यांना भरपूर आता उत्पन्न या ठिकाणी मिळत आहे. साधारण दीड ते दोन टन या ठिकाणी या बागेतला हा काजू सहजरित्या आपणाला हा मिळणार आहे. मित्रांनो, आजची आपली बाग ही स्लाइसली थोडासा नॉर्मल नजरेला भासणारा उतार एवढाच या ठिकाणी उतार उपलब्ध आहे. कोकणातला टेबल भाग असा जरी बोललात तरी ह्या प्लॉटला तुम्ही वावगं ठरणार नाही, कारण कोकणात ह्या जमिनी ह्या अशाच प्रकारच्या तुम्हाला पाहायला मिळतात. कारण खूप जास्त कोकणात पाऊस हा होतो, त्यामुळे पाण्याचा निचरा होण्यासाठी हा कोकण भाग हा तुम्हाला ह्या टाईपचा पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आजचा आपला प्लॉट पूर्ण प्युअर मातीचा असून तुम्हाला प्राईम लोकेशनला या ठिकाणी हा प्लॉट मिळत आहे. आपल्या प्लॉटपासून स्टेट हायवे फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच दाभोळे ते लांजा हा स्टेट हायवे तुम्हाला फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती मिळतोय. तसेच मुख्य आडवली गावातला डांबरी रस्ता आपल्या प्लॉटला टच आहे आणि वाडी वस्ती जवळ असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी एक मस्त असं फार्म हाऊस बांधून या ठिकाणी राहू शकता निसर्गरम्य वातावरणात. तसेच आपल्या प्लॉटवरून समोर पाहिलात तर तुम्हाला त्या ठिकाणी आपलं आडवली हे रेल्वे स्टेशन समोरच पाहायला मिळतं. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला पूर्ण कंपाऊंड वॉल या ठिकाणी तयार आहे. तुम्ही मेन साईडला म्हणजे रोड साईडला पाहिलं तर पूर्ण पक्कं असं नवीन ह्या वर्षीच बांधलेलं या ठिकाणी ते चिऱ्याचं कंपाऊंड तुम्हाला पाहायला मिळतं. तसेच बाजूने तिन्ही बाजूने बाकीच्या तिन्ही बाजूने तुम्हाला या ठिकाणी कोकणी गडघा म्हणजे कोकणी काळ्या दगडाचं कंपाऊंड तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचा जर तुम्ही विचार केला तर पूर्ण या ठिकाणी तुम्हाला सेंटरला हा प्लॉट मिळून जातो. म्हणजे जर तुम्ही रत्नागिरी कोल्हापूर हायवेचा विचार केला तर आपल्या प्लॉटपासून रत्नागिरी कोल्हापूर हायवे हा किमान सहा ते सात किलोमीटरच्या अंतरावरती आपणाला हा मिळून जाणार आहे. दाभोळे गावापासून आपला हा प्लॉट सहा ते सात किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जातोय. तसेच लांजा या ठिकाणी म्हणजे तालुक्याची बाजारपेठ या ठिकाणी तुम्हाला दहा किलोमीटरच्या आसपास या ठिकाणी मिळून जाते. म्हणजेच मुंबई गोवा हायवे तसेच लांजा बाजारपेठ ही आपल्या प्लॉटपासून दहा ते अकरा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच दोन्ही नॅशनल हायवेच्या सेंटरला असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, तुम्ही जर कोल्हापूर या बाजूने येत असाल तर तुम्हाला आजची आपली प्रॉपर्टी शंभर किलोमीटरच्या आसपास ही मिळणार आहे. तसेच जर तुम्ही पुणे या ठिकाणावरून येत असाल तर आजची आपली ही प्रॉपर्टी तुम्हाला साधारण पावणे तीनशे किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाते. तसेच जर तुम्ही मुंबईतून येत असाल तर तुम्हाला ही तीनशे किलोमीटरच्या अंतरावरती आजची आपली सुंदर काजूबाग या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. प्युअर वेंगुर्ला चार आणि सात या काजू झाडाने या काजू कळम झाडांनी ही नटलेली आजची आपली ही बाग आहे. प्युअर मातीत झाडं असल्यामुळे तुम्ही ह्या झाडांचा घेरा बघू शकता, यांची उंची बघू शकता आणि ह्याला लागलेल्या ह्या बिया बघू शकतात, ज्या मानाने तुम्हाला लक्षात येईल ह्या बागेचं किती उत्पन्न या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, मुख्यतः तुम्ही जर मुंबईतून येत असाल आणि तुम्ही प्रॉपर कोकणात रेल्वे स्टेशनजवळ जर तुम्ही अशी सुंदर बाग पाहत असाल किंवा फार्म हाऊससाठी जर जागा पाहत असाल तर ही नक्की तुमच्यासाठी आहे. पावणे चार एकरमध्ये आजची आपली असलेली बाग काजू बाग तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. कारण तुम्ही रेल्वे स्टेशन जवळ जर बघत असाल तर फक्त पाचशे मीटरच्या अंतरावरती आपली ही आपली बाग आहे. म्हणजे तुम्ही जर आलात तर दोन मिनिटात किंवा पाच मिनिटात तुम्ही आपल्या प्लॉटवर या ठिकाणी रिक्षाने पोहोचू शकता. तसेच जर तुम्ही चालत आलात तर तुम्हाला दहा ते बारा मिनिटात तुम्ही आपल्या प्लॉटवर हमखास या ठिकाणी पोहोचणार आहात. म्हणजेच पूर्ण रेल्वे स्टेशन जवळ आणि रेल्वे स्टेशन समोर तुम्हाला प्लॉटपासून पाहता येणार आहे असा आजचा आपला हा प्लॉट आहे. भरपूर असा मोठा डांबरी रस्त्याला असणारा फ्रंटेज असणारा आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग एकची असलेली आजची प्रॉपर्टी आहे, म्हणजेच रिसेल प्रॉपर्टी आहे. सिंगल ओनर, सिंगल सातबारा आणि सिंगल नकाशा असणारी आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही जर तुम्हाला आवडली तर पेपर व्हेरीफाय करून ही तुम्हाला खरेदी करण्यास डॉक्युमेंटली म्हणजेच कागदोपत्री कोणतीही अडचण या ठिकाणी भासणार नाही आहे.
मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही जर बोरवेल किंवा विहीर करायचा विचार करत असाल तर आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी ऐंशी ते शंभर फुटावर बारमाही पाणी या ठिकाणी मिळून जाणार आहे. त्याच्यामुळे विचार न करता तुम्ही लवकरात लवकर आपली व्हिजिट बुकिंग करा आणि हा प्लॉट आवडल्यास नक्की पेपर व्हेरीफाय करून आमच्याकडून तुम्ही हा पारदर्शकपणे परचेसही करू शकता. मित्रांनो, समोर तुम्ही पाहता हे काजूची बोंडू या ठिकाणी किती पडलेत त्याच्यावर तुम्ही विचार करू शकता की ह्या बागेचं उत्पन्न किती असेल. हा समोर पाहता हा हा मुख्य आडवली गावाचा हा रस्ता आहे आणि ह्या प्लॉटला आपला हा पूर्णच्या पूर्ण मोठाच्या मोठा हा या ठिकाणी तुम्हाला फ्रंटेज या ठिकाणी पाहायला मिळतोय. तसेच आपल्या प्लॉटमधून या ठिकाणी थ्री फेज लाईन हे कनेक्शन गेल्यामुळे तुम्हाला लाईट खर्च या ठिकाणी काही करायचा नाही आहे. तर मित्रांनो, हा प्लॉट ही काजूबाग तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच तुम्ही या प्लॉटला व्हिजिट करू शकता आणि आमच्याकडून हा प्लॉट खरेदी करू शकता. आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीची पूर्ण किंमत मालकांनी या ठिकाणी तुम्हाला पंचावन्न लाख रुपये सांगितले आहे. तर मित्रांनो, या प्लॉट बघा आणि या ठिकाणी पेपर व्हेरीफाय करून हा प्लॉट नक्की खरेदी करा. तसेच मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही जर konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्रॉपर्टी आमच्या konkanighar या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारामध्ये तो शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी फ्रेश प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.